नमस्कार शेतकरी बांधवांनो, कापूस सोयाबीन अनुदान हे वाटपास सुरुवात झालेली आहे. तर बऱ्याच शेतकऱ्याची kyc ही बाकी आहे. ज्या शेतकऱ्यांनी PM किसान सन्मान निधी आणि नमो शेतकरी सन्मान निधीमध्ये kyc केली नाही, अशा शेतकऱ्याचे नाव हे kyc साठी आलेले आहे. आणि ज्या शेतकऱ्याच्या नावामध्ये बदल आहे, आधारवर नाव वेगळंच आहे आणि सातबारावर नाव वेगळंच आहे, अशा शेतकऱ्यांचे नावे सुद्धा kyc ला आलेले आहे. कापूस सोयाबीन अनुदान हेक्टरी 5000 रुपये आणि 2 हेक्टरच्या मर्यादेत मिळणार आहे. याचीच kyc कशी करायची, तर आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. सर्वप्रथम आपल्याला गुगलवर महाडीबीटी SCAGRI हे नाव सर्च करायचे आहे. याची डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंकसुद्धा मिळेल. त्यानंतर पहिली साईट येईल, त्यावर क्लिक करायचे आहे. क्लिक केल्यानंतर असा डॅशबोर्ड दिसेल. लॉग इनच्या खालच्या बटनवर क्लिक करायचे आहे. क्लिक केल्यानंतर आपल्याला सर्वात प्रथम आधार क्रमांक टाकून घ्यायचा आहे. आधार क्रमांक टाकल्यानंतर कॅप्चा कोड हा टाकायचा आहे. सेंड OTP वर क्लिक करायचे आहे आणि OTP टाकून घ्यायचा आहे. OTP टाकल्यानंतर गेट डाटा या ऑप्शनवर क्लिक करायचे आहे. तर आपण आपली kyc biometric आणि OTPच्या माध्यमातून करू शकता. अशा प्रकारे kyc करून घेऊ शकता. kyc केल्यानंतर आपल्या मोबाईलवर एक OTP येईल, kyc success झाली म्हणून. धन्यवाद.